नमस्कार, मी आहे विजय चव्हाण आणि आपण पाहत आहात आदिवंश प्रकृती जीवन चॅनल व श्री गणेश कॉम्प्युटर कुडावद. तर या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सर्वात पहिले सबस्क्राईब बटनला क्लिक करायला विसरू नका. लाईक आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या योजनेतून भांडे हे कशा प्रकारे दिलं जातं त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम कॉम्प्युटर सेंटरवर जाऊन ऑनलाईन फॉर्म हा इमारत बांधकामाचा अशा प्रकारे भरला जातो. फॉर्म भरल्यानंतर ते नव्वद दिवसानंतर एप्रोल किंवा मंजूर केले जातात. त्यानंतर अशा प्रकारे आपला फॉर्म एप्रोल झाल्यानंतर एक रुपयाची ही पावती ऑनलाईन निघत असते. ती पावती घेऊन आपल्याला जिल्हा कार्यालयाच्या ऑफिसला जावं लागतं. तर इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ अंतर्गत जिल्हा कामगार सुविधा केंद्र हे नंदुरबार येथे आहे. तर कामगाराची गर्दी व गैरसोय टाळण्यासाठी कार्यालयामार्फत तालुकाप्रमाणे महिन्याच्या आठवड्यानुसार नियोजन करण्यात आलेलं आहे. सोमवार नंदुरबार शहर व ग्रामीणसाठी, मंगळवार शहादा तालुक्यासाठी, बुधवार अक्राणी आणि नवापूर तालुक्यासाठी, गुरुवार तळोदा आणि अक्कलकुवा तालुक्यासाठी, शुक्रवार कार्यालयीन कामासाठी राखीव ठेवलेले आहेत. तर या कार्यालयावर जाऊन अशा प्रकारचे जे काही कामगार ओळखपत्र असतं ते घेऊन यायचे आहे आणि ते आल्यानंतर.
आणि ते घेऊन आल्यानंतर भांड्यांचं कुपन घेऊन भांडे घेण्यासाठी ज्याच्या त्याच्या तालुक्याला संपर्क करावा. धन्यवाद.